विद्याचेतना कणेरी मठ व विद्यामंदिर पुशिरे शाळेच्या संयुक्त विद्यमाने विद्यामंदिर पुशिरे शाळेमध्ये 19 मार्च 2025 रोजी पाद्यपूजन हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे रूपरेषा विशद करताना काटकर सर, मान्यवरांचे स्वागत करताना शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमर पाटील आणि उपस्थित पालकवर्ग.
जरासा आवाज येऊ द्या. घ्या पुन्हा एक श्वास. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुर्साक्षात परब्रह्मा. ओम शांती शांती शांती. आपण आपल्या आईवडिलांचं फोटो पूजन करतो. कधी करतो? तर आपले आई बाबा आपल्यातनं निघून गेल्यानंतर, बरोबर आहे ना? म्हणजे डुप्लिकेट आईबाबांचं फोटो पूजन करतो आपण. समजा वर्षातनं आपण असे फोटो पूजन 100 जरी केले तरी त्यांची माया आपल्याला मिळणार आहे का? नाही मिळणार. आता तुम्हाला आईबाबांचं प्रेम काय असतं हे सांगायची गरज नाही, पण आजच्या या घडीला आपण किती नशीबवान आहे बघा. आपण आजच्या घडीला आपल्या मुलांच्या करवी आपलं पाद्यपूजन करून घेणार आहोत. आपल्या जीवनात असणारं आपलं आईवडिलांचं स्थान हे अनन्यसाधारण आहे. अशा या प्रेमळ आईबाबांच्या आठवणीसाठी सर्वांनी डोळे बंद करा आणि आईबाबांच्या प्रेमासाठी आपण एक गीत ऐकूया. सर्वांनी डोळे बंद करा.
पण तुम्ही शांतपणाने ऐकून घ्या. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. राबविले माय बाप राबविले, आई बापाच्या गळा दोरी बायको घेतली खांद्यावरी, आई बापा.
अक्षता टाकून घ्या, आरतीनं ओवाळून घ्या. आज तुम्ही देव आहात, तुमची मुलं तुमची पूजा करतायत. काय काय जणांना हा क्षण नशीब नाही बघा, त्यांचे आई बाबा आज या जगात नाही आणि मुलं तुमच्या समोर रडतायत, ते तुमचं, तुम्ही त्यांना दिलेली माया आहे, तुम्ही त्यांच्यावर केलेलं प्रेम आहे, ते व्यक्त होतं.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात.
आरतीची ताटं खाली ठेवल्यानंतर पालकांनी उभा राहायचं. पालकांनी उभा राहा.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. कधी मिळे मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. कधी मिळे मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडवले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. नभीची चांदणी तू भासे चंद्राची कोर. नभीची चांदणी तू भासे चंद्राची कोर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई माझी मायेचा सागर.
आता बघा, आपला हा शहरी भाग नाही, ग्रामीण भाग आहे, डोंगराळ भाग आहे. बऱ्याच वेळा आपण कामाच्या धावपळीत आपल्या मुलांच्यासाठी वेळ द्यायला खरंच खूप कमी पडतो. आज मुलांना काय अभ्यास केला हे सुद्धा बघितलं जात नाही.
म्हणून आपण इथे एक शपथ घेणार आहोत. मी म्हणतो तसं माझ्या पाठीमागं म्हणायचं आहे पालकांनी. मी, जरा आवाज येऊ द्या. मी रोज संध्याकाळी माझ्या मुलांच्यासाठी 1 तास वेळ देणार. आता बघा, पालकांनी लक्षात ठेवायचं, प्रत्येक वेळेस आपण आपल्या संसाराच्या अडीअडचणी, धावपळीत व्यस्त होऊन बसलेलो आहे. त्या धावपळीत आपण आपली मुलं काय करतायत, अभ्यास करतायत का नाही हे बघायला आपल्याकडं वेळ नसतो. म्हणून आपण थोडीशी आज जी शपथ घेतली आहे ती लक्षात ठेवून आपापल्या मुलांच्यासाठी रोज संध्याकाळी 1 तास जरी तुम्ही वेळ दिला, आपापल्या मुलांना जरी कडेला घेऊन अभ्यास करून घेतला तरी पुष्कळ होतं. चला म्हणा, मी पाठीमागं आवाज येऊ द्या जरा.
मुलांनी म्हणायचं.
मी रोज संध्याकाळी शिक्षकांनी, आईने, पप्पांनी दिलेला अभ्यास पूर्ण करणार. आणि ही सूचना जे पाळणार आहेत त्यांनीच फक्त सरळ व्हायचं. बघा, तुम्ही जी शपथ घेतली ते लक्षात राहू द्या. रोज संध्याकाळी.
जे पूजन झालंय ते त्यांचं नशीब नसून सर हे आमचं नशीब आहे. आमचं म्हणजे भाग्य आम्ही समजतो की त्यांच्याकडून आम्हाला हे पूजन करून घ्यायची संधी मिळाली. आणि या जगामध्ये, धावपळीच्या जगामध्ये आम्हाला सुद्धा विद्यार्थ्यांनाच फक्त त्यांचं पालक आठवले असं नाही, तर आम्हाला सुद्धा आमच्या आई वडिलांची आणि त्यांच्याप्रती जी जबाबदारी आमची आहे त्याची जे ओझं आम्ही म्हणजे घेऊन वागत होतो, म्हणजे
चेतना उपक्रमांतर्गत जो कणेरी मठ विद्या मंदिर कुशिरे तर्फे शाळेत जो उपक्रम राबवला गेला तो अतिशय भावनिक असा होता. म्हणजे आम्हाला या जगात निस्वार्थ आणि निखळ प्रेम करणारे म्हणजे आपले आई वडील. सरांनी मगाशी सांगितलं की मुलीला बाप आठवतो तो सासरी गेल्यावर. ज्यावेळी वडिलांचा फोन येतो त्यावेळी आपण सहज भुलून जातो, काय हो पप्पा, पण तिकडनं उत्तर येतं की काही नाही, सहज केलता. म्हणजे निस्वार्थ आणि सहज असं फोन करणारे म्हणजे आपले वडीलच. आणि आज हा उपक्रम जो शाळेत राबवला गेला, मुलांनाही असं हे आहे की हा म्हणजे सरांनी सांगितला किंवा शाळेत घेतला म्हणून असं म्हणजे वडिलांचं हे केलं असं न करता जे आपले आई वडील सांगतात ते त्यांनी ऐकावं. आपले आई वडील हे आपल्या चांगल्यासाठी सांगत असतात आणि मुलांनाही ते ऐकून आपल्या.
त्यावेळी माझी इच्छा होती की आमच्या शाळेमध्ये पाद्यपूजनाचा कार्यक्रम व्हावा, परंतु काही कारणास्तव तो झाला नाही. परंतु ती उणीव देसाई मॅडम यांच्या अंतर्गत आज आपल्या शाळेमध्ये हा उपक्रम झाला. त्यासाठी मला प्रथमतः विद्याचेतना टीमचं मनापासून आभार मानावं असं वाटतं. आणि परवाच मला वाटतं की सहावीच्या वर्गात असताना आईचा फोन आला होता की 8 दिवस झाला एकदा सुद्धा फोन केला नाही. मला पोरी म्हणाल्या सुद्धा.